टप्पावाढीकरिता आंदोलन सुरू आहे. असंख्य दिवस झालेले आहे. फाईल शिक्षण विभागातून अर्थ विभागात, अर्थ विभागातून पुन्हा शिक्षण विभागातून पुन्हा आयुक्त स्तर असा प्रवास सातत्याने सुरू होता. सातत्याने एक जे खातं आहे या खात्याकडून या फाईलमध्ये माहिती मागवण्याचं काम हे जोरदारपणे सुरू होतं. आता पुन्हा जी माहिती पाहिजे होती ती पुन्हा जमा केलेली आहे आणि ती फाईल आता त्या खात्यामध्ये जमा झालेली आहे. मात्र आता त्या खात्याचे अनुभव जर बघितले तर ते अनुभव खूप भयानक आहे. मात्र हे सर्व अनुभव जे आहे ते स्वतः काही सत्ताधारी पक्षातील आमदारांनी सुद्धा कथन त्याचं केलेलं आहे आणि ते कथन सर्व समाज माध्यमांमध्ये सुद्धा पाहायला मिळत आहे. आणि यामध्ये कशा पद्धतीने त्या त्या तालुक्याचे जे काही आमदार असतील किंवा जे कॅबिनेट दर्जाचे मंत्रीसुद्धा आपल्याला काही पाहायला मिळत आहे की त्यांच्यासुद्धा फाईल ज्या आहे त्या ज्या विभागामध्ये काम करत असतात आणि लोकांचे जे काही कामं आहे ते जनहिताचे कामांच्या फाईलसुद्धा कशा पद्धतीने काही विभागाकडून सातत्याने मागं फेटाळल्या जात होत्या, त्याच्यामध्ये त्रुटी काढली जात होती आणि कोणत्या ना कोणत्या पद्धतीने ती पुन्हा फाईल कशी मागं जाईल या पद्धतीने काम करण्याचं जी वस्तुस्थिती आहे ती काही आमदारांकडून, काही सत्ताधारी पक्षातील आमदारांकडून सुद्धा कथन त्या ठिकाणी करण्यात आलेली होती. आणि त्यामुळेच आता जर सत्ताधारी पक्षातीलच काही आमदारांची फाईल जी विकास कामांच्या फायली जर त्या ठिकाणी मागं जात असतील त्या खात्यातून, तर सर्वसामान्य शिक्षकांचा टप्पावाढीकरिता जे शिक्षक आंदोलनाला आझाद मैदान मुंबई या ठिकाणी बसलेले आहे आणि या शिक्षकांची काय परिस्थिती असेल हे मात्र आता निश्चित पाहणं औचित्याचं ठरणार आहे. कारण शिक्षक आझाद मैदान या ठिकाणी बसलेले आहे आणि फाईलचा प्रवास सातत्याने काही खात्याकडून पुन्हा पाठीमागं जात आहे. आणि दुसरं दुर्दैव शिक्षकांचं म्हणावं लागेल की ज्या शिक्षकांच्या मतांवरती जे शिक्षकांचे प्रश्न सभागृह मांडण्यामध्ये आणि शिक्षकांचे प्रश्न सोडवण्याकरिता जे सुशिक्षित व्यक्ती शिक्षकांकडून योग्य मत त्या ठिकाणी क्रमांक देऊन निवडून दिले जातात ते मात्र त्या ठिकाणी शिक्षकांच्या आंदोलनाकडे पाठ फिरवताना दिसतात. हे मात्र महाराष्ट्राचं दुर्दैव म्हणावं लागणार आहे. कारण काही ज्या शिक्षकांचे प्रतिनिधीच त्या ठिकाणी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी शिक्षक समन्वय संघाचं आंदोलन सुरू आहे आणि या शिक्षक समन्वय संघातील आंदोलकांनी काही दिवसांपूर्वी सद्यस्थिती जी आहे की ती भयानक आहे की एकीकडे शिक्षकांची संख्या सुद्धा आझाद मैदान मुंबई या ठिकाणी पाहायला मिळत नाहीये, शिक्षक काही रिटायरमेंटच्या उंबरठ्यावरती आहे आणि एक खातं जे आहे ते सातत्याने फाईल जे आहे ते पाठीमागं पाठवत आहे. दुसरीकडं आणखी दुर्दैव म्हणावं लागणार आहे की शिक्षकांची जे प्रतिनिधी आहे तेच आंदोलनाकडे येत नाही. याचा अर्थ काय होतो, तर फक्त निवडून द्या आणि आम्हाला पगार सुरू करून द्या, आम्हाला पेन्शन योजना, जुनी पेन्शन योजना चालू करून द्या आणि तुमचं जे आहे ते तुमचं तुम्हीच प्रश्न सोडवा. तुम्ही आझाद मैदानात आंदोलन करा, निवेदन द्या, पाठपुरावा करा, आम्हाला फक्त शिक्षकांचं लोकप्रतिनिधी करा, आमच्या खात्यावरती महिन्याच्या महिन्याला सरकारचा पगार आणि आम्हाला पेन्शन योजना लागू करून द्यावा, असा देखील चर्चा आता सर्वसामान्य शिक्षकांमध्ये जोरदार सुरू आहे. ती चर्चा सातत्याने ऐकायला मिळते. मात्र याला हे देखील आहे, काही शिक्षक आमदार आणि काही माजी शिक्षक आमदार सुद्धा या ठिकाणी त्याला अपवाद म्हणावा लागणार आहे. काही शिक्षकांचे जे लोकप्रतिनिधी आहे ते सातत्याने त्यांच्या त्यांच्या पद्धतीने पाठपुरावा करत आहे आणि <clears throat> मंत्रालय स्तरावरती असेल, काही कॅबिनेट दर्जाच्या सत्ताधारी पक्षाच्या मंत्र्यांकडे पाठपुरावा करताना पाहायला मिळत आहे. म्हणजे याला दोन्ही नाण्याच्या दोन्ही पण बाजू या ठिकाणी चर्चेला जात आहे. काही शिक्षकांचे प्रतिनिधी चांगल्या पद्धतीने कामकाज करत आहे, काही जे माजी शिक्षकांचे प्रतिनिधी होते ते देखील आत्ता स्वतः आमदार नसताना सुद्धा शिक्षकांचे प्रश्न सोडवण्याकरिता कोणत्या ना कोणत्या पद्धतीने प्रयत्न करत आहे. ज्यांना भावी शिक्षकांचं प्रतिनिधित्व करायचं आहे त्यांच्याकडून सुद्धा आता काही पद्धतीने कामकाज पाहायला मिळतंय. मात्र या जरी जमेच्या बाजू असल्या का काही काम करताय, मात्र काही जे प्रतिनिधी शिक्षकांचे आहेत तर शिक्षकांना जर प्रश्न विचारला की महाराष्ट्रामध्ये आपले सर्व प्रतिनिधी कोणते आणि त्यांचे नावं सांगा, तर काही प्रतिनिधी हे फक्त निवडून आलेले आहे, मात्र त्यांच्याकडून अजूनही कोणत्याही पद्धतीने शिक्षकांना चेहरा दाखवण्याचं सुद्धा काम हे काही काळापासून पाहायला मिळालेलं नाहीये. म्हणजेच शिक्षकांचे प्रतिनिधी दाखवा आणि काही अशा ज्या घोषवाक्य असतात तशी परिस्थिती म्हणावी लागणार आहे. त्याच्यामुळे हे जे चाललेलं आहे ते कशा पद्धतीने शिक्षक हा टप्पावाढीचा शासन निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीपुढे याचा पहिला विषय येणं गरजेचं आहे, त्याचा शासन निर्णय निर्गमित होणं गरजेचं आहे, त्याला टोकन बजेट मिळणं गरजेचं आहे. ही प्रक्रिया खूप कशा पद्धतीने ही पार पाडताय हे खूप मोठं काम आहे आणि त्याकरिता शिक्षकांची संख्या ही आझाद मैदान मुंबई असे या ठिकाणी असेल तरच हे शक्य होऊ शकतं. मात्र शिक्षक संघटनांमध्ये पण जर बघितलं तर वेगवेगळ्या शिक्षक संघटना वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी लढताना पाहायला मिळत आहे. काही शिक्षक संघटनांचं वेगळ्या ठिकाणी न्याय मिळण्यासाठी प्रयत्न सुरू आहे, काही शिक्षकांचं वेगळ्या पद्धतीने पाठपुरावा सुरू आहे. तर निश्चित पाठपुरावा केला पाहिजे, आपल्याला न्याय मिळण्यासाठी हा जो आहे प्रयत्न झाला पाहिजे. मात्र हे होत असतानाच त्या ठिकाणी संख्या देखील खूप महत्त्वाची असणार आहे. शिक्षकांना सुद्धा जे घरी बसणारे शिक्षक आहे त्यांनी देखील सध्याची जी परिस्थिती आहे ती शिक्षक समन्वय संघाच्या प्रतिनिधींकडून सांगण्यात आलेली आहे की ती भयानक परिस्थिती सध्या मंत्रालय स्तरावरती आणि आझाद मैदान या ठिकाणी सुरू आहे.
मात्र आता घरी बसणारे शिक्षक घरूनच सर्व माहिती घेणार की प्रत्यक्षात आझाद मैदान या ठिकाणी जाऊन या सर्व जी भयानक परिस्थिती सध्या उद्भवलेली आहे टप्पावाढी संदर्भात याला मूर्त स्वरूप प्राप्त करून याला विजयाच्या उंबरठ्यावरती नेऊन ठेवणार का आणि त्याचा जो मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये विषय येतो की नाही हाच आता प्रश्न आहे. जरी मंत्री महोदयांकडून सांगण्यात येत आहे की येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये विषय होईल असं मंत्री महोदय जे आहे शालेय शिक्षण विभागाचे हे सातत्याने सांगत आहे. मात्र जूनपासून जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आता सुरू झालेला आहे, मात्र तो आठवडा अजून आलेला नाही आहे. त्यामुळं शिक्षकांमध्ये ही देखील चर्चा आहे की या ला कोणत्या पद्धतीने धोका होऊ शकतो याचं सर्व सविस्तर माहिती ही शिक्षक समन्वय संघातर्फे देण्यात आलेली आहे. मात्र आता हे कोणत्या दिशेला जाणार आहे, त्या जर मंत्रिमंडळाच्या बैठकीपुढे हा विषय येतोय का, शिक्षकांची संख्या आझाद मैदानामध्ये वाढली तर हा विषय येईल का, त्या आला तर त्याच्यामध्ये कशा पद्धतीने असेल, जरी आला तर त्याचा शासन निर्णय निर्गमित होईल का आणि झालाच तर त्याला आर्थिक बजेटसाठी काही तरतूद केली जाणार का, असे असंख्य प्रश्न या ठिकाणी सध्या उपस्थित आहे. आणि शिक्षकांचे प्रतिनिधी हे घरी बसूनच शिक्षकांची जी आता दुरअवस्था झालेली आहे, शिक्षक आपल्या न्याय मागण्यांकरिता सातत्याने लढत आहे, हा अन्याय दूर करावा यासाठी सदनशील मार्गाने प्रयत्न सुरू आहे आणि त्यांचीच शिक्षकांचीच मजा पाहण्याचं काम काही शिक्षकांचेच प्रतिनिधी करताय का असा देखील प्रश्न आता सर्वसामान्य शिक्षकांकडून उपस्थित केला आहे. काही शिक्षकांचे जे लोकप्रतिनिधी आहे ते मात्र शिक्षकांसोबत पाहायला मिळत आहे बोटावर मोजण्याजोगते, परंतु बाकीचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांची देखील आता परीक्षा असणार आहे. आणि हे होत असतानाच एकीकडे अशी देखील चर्चा पाहायला मिळत आहे की ज्या पद्धतीने काही दिवसांपूर्वी निवडणुका झालेल्या होत्या आणि त्या निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीचा फटका जो आहे तो मतांचा कशा पद्धतीने बसलेला होता, तर त्याच पद्धतीचा जर हा निर्णय झाला नाही तर हे जे एक गठ्ठा 62 ते 63 हजार शिक्षक आणि त्यांचे कुटुंबीय यांचा देखील विचार जो आहे तो येत्या काळामध्ये पाहायला आपल्याला मिळू शकतो की कशा पद्धतीने हा निर्णय झाला आणि याच्याविषयी माहिती स्वतः शिक्षक समन्वय संघातर्फे देखील करण्यात आलेली आहे. शिक्षक समन्वय संघातर्फे हे देखील सांगण्यात आलेलं आहे की येत्या काळामध्ये हे जर कोणत्या दिशेला जाते याची दिशा आणि दशा बघून येत्या काळामध्ये पुन्हा वेगळी दिशा, वेगळी भूमिका देखील ही शिक्षक समन्वय संघातर्फे घेतली जाऊ शकते आणि त्याचा फटका निश्चित काही व्यक्तींना हा बसू शकतो येत्या काळामध्ये. आणि त्याची सर्व माहिती आपल्याकडे आल्यानंतर वेळोवेळी सर्व माहिती आपण पुढं बघणार आहोत.